बीडमध्ये शरद पवार गटाच्या Bajrang Sonawanenनी भाजपच्या पंकजा मुंडेंचा पराभव केला. माझा विजय होणार होता म्हणून मी संयमानं होतो, मात्र शेवटपर्यंत त्रास द्यायचं काम विरोधकांनी केलं. बीडची जनता सोबत असल्यानंच विजय झाला अशी प्रतिक्रिया सोनावणेंनी दिली. आता बीडचं राजकारण आम्हाला विचारल्याशिवाय यापुढे होणार नाही असं म्हणत Bajrang Sonawanenनी पंकजा मुंडेंना आव्हान दिलंय. Bajrang Sonawanenशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
तर पंकजा मुंडे आणि Bajrang Sonawane यांच्यामध्ये जो आहे तो संघर्ष पाहायला मिळाला आणि त्या अंती जे आहे ते Bajrang Sonawane विजय झालेला आहे. हो, विजय झालेला आहे. बाप्पांचा विजय होईल असं अपेक्षा अनेकांना होती आणि अखेर विजय झालेला आहे.
माझ्या Beed जिल्ह्यातल्या तमाम माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेना मी निवडून यावं असं वाटत होतो आणि निवडून आलेलो आहे.
हो, बर,
या Beed जिल्ह्यातल्या जनतेचा मी शेवटच्या क्षणापर्यंत आभारी राहणार आहे. Beed जिल्ह्यातली ही निवडणूक ऐतिहासिक असणार आहे.
हा,
या जिल्ह्याला जे अपेक्षित होतं ते झालं.
खर तर अनेक प्रचारामध्ये मुद्दे झाले, वादविवाद झाले, तर्कवितर्क झाले, मात्र तुम्ही संयमाने घेतली निवडणूक, त्याचा फळ मिळाला असं वाटतंय?
मला माहित होतं की माझा विजय होणार आहे, त्याच्यामुळे मी संयमाने घेतली.
हा हा
निवडणुकीच्या प्रक्रियेत संयमाने घेतलं, आज काउंटिंग मध्ये सुद्धा संयमाने घेतलं.
एक आम्हाला एक फोटो घेऊ दे.
सर्व आज सगळ्या गोष्टी एवढ्या करत असताना सुद्धा आज सुद्धा आमचा निकाल एक दोन तास अगोदर द्यायला पाहिजे होता, पण शेवटपर्यंत त्रास द्यायचं काम त्यांनी केलं.
हा. हा.
पण शेवट विजय हा सत्याचा असतो आणि सत्याचा विजय झाला.